नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये निवडणुका आहेत, म्हणजे विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातला जो संघर्ष किंवा जो वाद चव्हाट्यावरती आलेला आहे तो मोठा विचित्र आहे. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव जोकर म्हणूनच ते एका अर्थाने प्रसिद्ध आहेत आणि नमुना असलेले असे हे लालूंचे ज्येष्ठ चिरंजीव Tej Pratap Yadav, त्यांचे एका महिला संदर्भ महिला महिलेबरोबरचे फोटो, अठरा वर्षापासून तिच्याशी असलेले संबंध, तिच्याशी त्यांनी केलेलं कथित दुसरा विवाह, ह्या सगळ्या धिंगाण्यातून ते फोटो व्हायरल झाले आणि त्या सगळ्यातून त्यांचं आधीच एक लग्न झालेलं आहे, परत आता हे दुसरी बायको आणि निवडणुकीच्या तोंडावरती ही काही नको म्हणून शेवटी लालू प्रसाद यादव यांनी त्यांना आपल्या पक्षातून हाकलून दिलं. ही एक वेळ ठीक आहे, कुटुंबातून हाकलून दिलं. आता त्याच्यावरती चर्चा चालू आहे, विरोधकांना तर संधीच सापडणार अशा पद्धतीने टीका करायची आणि ह्या निमित्तानं जर लालूला झोडपता आलं तर बरं असं बाकीच्यांना वाटणार, हे सगळं स्वाभाविक आहे. पण आम्हाला तुम्हाला या निमित्तानं काही जरा वेगळ्या मुद्द्यांकडे घेऊन जायचं आहे, तिकडे लक्ष वेधायचं आहे. पूर्ण उत्तर भारतामध्ये आणीबाणीच्या काळामध्ये जे नेते इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधात लढले, जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे सगळे सहभागी झालेले होते, राम मनोहर लोहिया यांनी ज्या पद्धतीने पिछडे पावे सौमे साठ असं जे सगळं मांडलेलं होतं, म्हणजे सगळा उपेक्षित असा वर्ग तो राजकारणामध्ये आणायचा, हे ते सगळं राजकारण होतं. जो राजकारणात नव्हता, ज्याला संधी नव्हती, उच्चकुलीन राजपूत असो, जाट असो, ब्राह्मण असो, ह्या सगळ्यांची एक लॉबी राजकारणावरती होती आणि त्यांच्यातूनच पंतप्रधान व्हायचे, त्यांच्यातूनच मुख्यमंत्री व्हायचे, त्यांच्यातूनच मंत्रिमंडळात जायचे. सर्वसामान्य ओबीसी आणि इतर मागासवर्गीयांना, दलितांना संधी नव्हती. असं ते आणीबाणीच्या काळातल्या आधीचं राजकारण. त्याच्यातून जी नावं पुढं आली त्याच्यामध्ये नितीश कुमार होते, त्याच्यामध्ये रामविलास पासवान होते, लालू प्रसाद यादव होते, मुलायम सिंग यादव होते. थोडंसं वेगळ्या अर्थाने नंतर जे दलित चळवळ सुरू झाली त्याच्यामध्ये काशीराम आणि मग मायावती, हे चार पाच पाच सहा नेते त्या सगळ्या उत्तरेच्या पट्ट्यामधून, काऊ बेल्ट ज्याला म्हटलं जातं, त्याच्यातून हे सगळे तयार झाले होते. म्हणजे हे सगळे चळवळीतले लोक होते, सगळ्यांना चळवळीची पार्श्वभूमी होती, सगळे उपेक्षित शोषित अशा घटकातले होते, दलित होते, ओबीसी होते, बाकीचे सगळे होते. आता हे तेव्हाची गोष्ट आहे. आणीबाणी आणीबाणीत हे तुरुंगात गेले, आणीबाणीच्या जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं, नंतर ते दोन अडीच वर्षामध्ये कोसळलं, परत ऐंशीला इंदिरा गांधी सत्तेवरती आले.
आता जो फरक पडला, जो मला तुमच्या लक्षात आणून द्यायचा आहे, लालूंवरती टीका करणारे, लालूंचं नेतृत्व पुढं आलं, लालूंचं काय खरं वाईट बरं भलं बुरं, त्यांनी केलेलं भ्रष्टाचार, त्यांना झालेला शिक्षा, त्याच्यामुळे लालू हा गुन्हेगार आहे, त्याच्याबद्दल काही वेगळं बोलायची गरज नाही. पासवान आता हयात नाही आहेत, नितीश कुमार हे पूर्णपणे थकलेले आहेत, काही बोलत नाहीत किंवा त्यांना बऱ्याचदा विस्मरण होतं असं म्हणतात. मायावतींचं फारसं कुठं काही दिसत नाहीये. अडचण अशी आहे की ह्या सगळ्यांनी पक्ष उभारत असताना चळवळीची पार्श्वभूमी ही विसरले, हे स्वतः उपेक्षित घटकातले ते विसरले. मंडल आयोगाच्या नावानं मोठ्या प्रमाणात, आणि आधीचे एस सी एस टीचं तर होतंच, दलित पिछडे, अतिपिछडे, मागास, अतिमागास, दलित, अतिदलित असं जे सगळं सुरू झालं, ह्याचा तोटा एक असा झाला की सर्वंकष विकासाचं, सकारात्मक सहयोगाचं, सगळ्यांना घेऊन पुढे चालणारं राजकारणाच्या ऐवजी जातीपातीत उत्तर भारतातलं राजकारण सगळं तुकडे तुकडे करायचं पाप ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि ह्यांनी पक्ष म्हणजे फक्त आपला कुटुंब, त्याच्यामध्ये सगळ्यात वाईट उदाहरणं म्हणजे मुलायमसिंग यादव आणि त्याच्यानंतर लालू यादव यांचा पक्ष. आपला मुलगा, दुसरा मुलगा, आपली मुलगी, आपला जावाई, आपला साडू, आपला नातेवाईक, आपला मेहुणा, ह्याच्यातच सगळा हा पक्ष अडकला. आजही तशीच परिस्थिती आहे. ज्या पोराला आता लालूने त्याच्या पक्षातून काढून टाकलं, कुटुंबातून काढून टाकलं, त्याचे नखरे काय आधी आताचे नाही आहेत, आधीपासूनचे आहेत नाटकं. कशासाठी म्हणून तुम्ही अशा ड्युट्याला राजकारणामध्ये आणलं? तुम्हाला जी पार्श्वभूमी चळवळीची होती ती काय कुटुंबामुळे मिळालेली नव्हती. लोकांनी तुम्हाला पाठिंबा दिला, त्या आणीबाणीच्या काळातली गोष्ट आहे. राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण सारखे धुरंधर असे तुमच्या समोर नेते होते. एक वैचारिक पातळीवरती अतिशय काय म्हणता येईल त्याला सबळ असा पाया तुम्हाला उपलब्ध करून दिला होता. त्याच्यातून चळवळ उभी राहिली, पक्ष उभा राहिला, जनता पक्ष तयार झाला, मग जनता दल ते फुटलं, त्याच्यानंतर तुम्ही राष्ट्रीय जनता दल केलं, त्यांनी समाजवादी पक्ष केला, नितीश कुमारांची एक समता पार्टी होती, नंतर हे आताचा पक्ष नंतर आहे त्यांचा. हे सगळे फाटाफूट आणि हे सगळं तथाकथित पुरोगामी आणि सगळे दलित, मागासवर्गीय आणि इतर म्हणणारे ह्यांच्यात का झाली? आज असा आज अशी गोष्ट आहे की परत विरोधी पक्ष म्हणून ज्याच्यावरती तुम्ही टीका करत होते तो काँग्रेसच नव्याण्णव शंभर एक खासदार निवडून पुढे आहे. त्याच काँग्रेसचा नेता राहुल गांधी संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता आहे लोकसभेमध्ये. हे जे सगळे तथाकथित तेव्हाचे इंदिरा गांधींच्या विरोधक असलेले जे आता त्याच राहुल गांधीच्या सोबत सत्तेसाठी म्हणून रखडत चाललेले आहेत, इंडिया आघाडीमध्ये चाललेले आहेत. तुम्ही पुरोगामी राजकारणवाले होते, मग तुम्ही ज्यांच्यावरती टीका केली ते काँग्रेसवाले, ते धनदांडगे कसे झाले होते, ते आपल्या कुटुंबात पदक कसे वाटत होते, ह्याच्यावरती तुम्ही आंदोलन करत असताना तुम्ही म्हणजे ते परत तसंच झालं, गोरा इंग्रज गेला आणि त्याच्या जागी काळा इंग्रज बसला, अशी जी टीका नेहरूंवरती केली जात होती, अगदी राम मनोहर लोहियांपासून सगळ्यांनी ही टीका केलेली होती की जवाहर हा सत्ता पिपासू आहे.
महात्मा गांधींनी सुद्धा असं म्हणलेलं होतं की इंग्रज भारतातून नाही गेला तरी चालेल, पण इंग्रजाची नीती गेली पाहिजे. आणि जवाहर मात्र असं म्हणतो की काही हो, इंग्रज गेला पाहिजे, इंग्रजाची नीती राहिली तर चालेल, कारण त्याच्या खुर्चीवर यांना बसायचं होतं. हे सगळे पुरोगामी नेते, लालू असो, मुलायम असो, मग त्यांचे चिरंजीव, मग त्यांचे सगळे नातेवाईक, लालू लालूचे नातेवाईक, मायावती त्यांचा तो भाचा आकाश आनंद वगैरे ते सगळं समोर आलेले. बाकीचं तर सांगायची गरज नाही. ममता बॅनर्जीमध्ये त्यांचा भाचा कसा आहे, डी एम केचे स्टॅलिन यांनी आपल्या पोराला कसं पुढं केलेलं आहे, ते सगळं तर करुणानिधीचं सगळं कुटुंबाचंच राजकारण आहे तिथलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा शरद पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार, रोहितदादा पवार चालू, इकडे ठाकरेंचं सुद्धा तेच चालू. हे जे सगळे पक्ष आणीबाणीच्या नंतर उदयास आले, जे लोक चळवळीतून आले, ते सगळे परत पुन्हा कुटुंबापुरते पक्ष कसे बनले. आत्ता आपण लालूंच्या कुटुंबामध्ये असा हा वाद झाला म्हणून त्याच्यावर चर्चा करतो आहोत, ते थोडंसं दुय्यम आहे, पण मुळात हे पक्ष म्हणून कुठं उभं राहिले लोकांच्या मनामधून हा मुद्दा आहे. यांचा जो ऱ्हास होत गेला, उलट लोकांनी तर ह्यांना इतक्या मोठं चढून बसवलेलं होतं ना, ह्यांना सत्ता दिली होती, ह्यांना पद दिले होते, ह्यांना ते राबवता नाही आली. चळवळ करता आली, चळवळीतून पुढे आले, पण पुढे सत्ता नाही राबवता आली. लालूंच्या चिरंजीवांच्या निमित्तानं ह्यांचा जो काय म्हणता येईल त्याला दिवाळखोरी ह्यांची दिसून येत आहे राजकारणाची, आणि आताही तुम्ही त्याच्यामध्येच अडकून पडलेले आहात. त्या लालूच्या चिरंजीवावरची ही उसंतवाणी. लालू सुपुत्राचा पहा हा प्रताप झाला आहे ताप कुटुंबाला, राजकीय काही लाविलान दिवा नासविली हवा बिहारची, भाजपशी करी नितीश घरोबा तेज आयतोबा त्रासदायी, लालूचीच आता सटकली खिट्टी ही हकालपट्टी पक्षातून, कुटुंबातूनही काढले बाहेर घरचा आहेर तापदायी, पक्ष म्हणजे का वाटते कुटुंब बाकी सारे टिंब शून्यवत, कांत कौटुंबिक ही इंडी आघाडी कायम बिघाडी असणार, कायम बिघाडी असणार. हा फक्त लालूंच्या कुटुंबापुरता विषय नाहीये. याच्या निमित्तानं राष्ट्रीय जनता दल जे एक सक्षम असा पर्याय बिहारमध्ये ठरू शकत होतं, त्याच्यातलेही हे असे क्षुल्लक मतभेदाच्या निमित्तानं जी त्यांच्या प्रतिमेचं हनन झालेलं आहे. आणि म्हणून नेहमी असं होतं की अशा वेळी काठावरचा जो मतदार असतो तो तुमच्याकडून निघून जातो. तुमचा तुमचा हक्काचा मतदार तुमच्याकडे राहील, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. म्हणजे किती भ्रष्ट झाला तरी आमच्या जातीचा नेता आमचा आहे असं म्हणणारे लोक महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत. हे सगळे तुम्ही ऐकणारे सुद्धा मी तुमच्यावर टीका करतो. तुमच्यापैकी ज्या ज्या कोणी लोकांनी भ्रष्ट असून सुद्धा छगन भुजबळ सारख्यांना मंत्रिमंडळात घेतलं, आम्ही जेव्हा त्यावर टीका करणारा व्हिडिओ केला तेव्हा छगन भुजबळांचे पंटर असणाऱ्यांनी खाली त्याच्या समर्थनात लिहिलं का तर तो केवळ ओबीसीचा नेता आहे म्हणून.
जो भ्रष्ट त्याच्यावरती आरोप झालेले आहेत त्याने काही राजकारणात दिवे लावलेले नाहीत, उलटापालट करून पक्ष बदललेले आहेत. त्या छगन भुजबळची केवळ जातीचं म्हणून पाठ बाजू घेणारे लोक आहेत. तसं हे उत्तर भारतात होऊन बसलेलं आहे. केवळ जातीचा आहे, कसा का असाना, किती का भ्रष्टाचार असाना, किती का नालायक असाना, आमचा आहे, पण दुसरा किती का चांगला असाना मला काही माहित नाही, कारण की तो माझ्या जातीचा नाही. हा जो एक घातक असा मतप्रवाह, नशीब की तो फार थोडा आहे, त्याच्यावरती मात करून भाजपने ज्या पद्धतीनं उत्तर भारतामध्ये अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपलं बस्तान बसून दाखवलं, तीच यांना सर्वसामान्य लोकांनी दिलेली सणसणीत अशी थप्पड आहे. लालूंच्या चिरंजीवांच्या निमित्ताने ज्या पद्धतीचं राजकारण विरोधकांचं समोर आलेलं आहे ते अतिशय टीका करावी अशी आणि घृणास्पद असं आहे. हे सक्षम पर्याय लोकशाहीमध्ये असे पक्ष ठरू शकत नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.